कानावरती आजचं बजेट सेशनचे शब्द न जाता आजच्या आझाद मैदानामध्ये उपस्थिती ढोर बांधांच्या घोषणा एवढ्याच फक्त त्यांच्या कानामध्ये गेल्या पाहिजेत. माझी सर्वांना विनंती आहे की पुन्हा एकदा घोषणा देऊया. ढोर जातीच्या एकजुटीचा, ढोर जातीच्या एकजुटीचा, कटकळ समाजाच्या स्वतंत्र शासकीय महामंडळाची स्थापना, कटकळ समाजाच्या ढोर जातीच्या स्थापना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ढोर जातीच्या एकजुटीचा, ढोर जातीच्या एकजुटीचा, राज्यभरातून आलेल्या सर्व ढोर जातीच्या आंदोलनासाठी सहभागी झाल्यांचा एकजुटीचा आवाज अजून वाढला पाहिजे आणि या घोषणांचा जास्त प्रचार झाला पाहिजे. मी विनंती करतो गणेश नारायणकर यांनी दोन शब्द बोलावे.
मुंबईच्या आझाद मैदानामध्ये स्वागत करताना.